भारत सरकारकडून पोलीस दलात उत्तम उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर करण्यात येते. यंदा नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण पोलीस दलातील 5 तर शहरातील 2 असे एकूण 7 जणांना ही पदके जाहीर करण्यात आली. त्यात सर्वप्रथम स्थानिक गुन्हे शाखेतील अत्यंत उत्तम कामगिरी करणारे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे सहित उपनिरीक्षक बंडू बाबूराव ठाकरे, मोनिका सॅम्युअल थॉमस, हवालदार अरुण निवृत्ती खैरे, दीपक नारायण टिल्लू यांच्यासहित पोलीस आयुक्तातील सहाय्यक उपनिरीक्षक दत्तू रामनाथ खुळे, उपनिरीक्षक गणेश मनाजी भामरे यांना गुणवत्तापूर्वक सेवा कार्याबद्दल राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झाले आहे. आणि 15 ऑगस्ट 2024ला नाशिक येथे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते हे पदक देण्यात आले. सर्वांचे कार्य उत्तम असल्याने सर्वांचे अभिनंदन. परंतु स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे हे 1991 साली पोलीस शिपाई पदावरून 2010मध्ये उपनिरीक्षक पदावर कार्यरत झाले. सातारा, मुंबई खंडणी विरोधी पथक मधील त्यांची कामगिरी अत्यंत उल्लेखनीय आहे. त्याचप्रमाणे मुंबईतील अंडरवर्ल्ड बाबतची महत्त्वाची माहिती, त्याचबरोबर दाऊद इब्राहिम, छोटा शकील, रवी पुजारी, छोटा राजन, सुरेश पुजारी असे 125 व्यक्तींविरुद्ध ठोस कारवाई करत दोषारोपपत्र त्यांनी दाखल केले. त्यांना पोलीस महासंचालक मानचिन्ह पदही मिळाले. सध्या ते स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असून अनेक गुन्हे त्यांनी त्वरित उघडण्यास आणून गुन्हेगारांवर त्यांनी जबर बसवली असून त्यांच्या कर्तृत्वाने एक नवीन ओळख पोलीस दलात झाली आहे. तसेच इतरांना त्यांच्या कार्यामुळे प्रेरणा देणारे कार्यतत्पर असलेले राजू सुर्वे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजतर्फे देखील त्यांचे अभिनंदन. अत्यंत चांगली कामगिरी आपण बघतोय. स्थानिक गुन्हे शाखेमध्ये ते खूप गुन्हे त्यांनी उघडकीस आणलेले आहे. चांगल्या परीने ते आणि त्यांची टीम हे कार्य करत आहे. त्यांचे पुनश्च एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील कार्यास देखील त्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश बागुल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.